जिओ सारखं स्वस्तात इंटरनेट देऊन आपले उरले सुरले ग्राहक वाचवण्याचा प्रयत्न VIने केला. पण याच ग्राहक वाचवण्याच्या प्रयत्नात आज VIवर रिव्हायव्हलची वेळ आली. कंपनीवरचं कर्ज, सरकारला द्यावा लागणारा पैसा आणि मार्केटमध्ये कमी होत चाललेली किंमत यामुळे दर काही दिवसांनी VI बुडणार असल्याच्या बातम्या येतात. आजही VIचे लाखो ग्राहक दर महिन्याला कमी होत चाललेत. त्यामुळे आहेत ते ग्राहक टिकवणं आणि त्यातून जे काही पैसे येत असतील त्यातून सरकारचे आणि कर्जाचे हप्ते फेडणं हे VI समोरचं आव्हान आहे. अशातच जिओ, एअरटेल सारख्या कंपन्यांचं भारताच्या टेलिकॉम मार्केटवर वर्चस्व निर्माण झालंय. त्यात VIचं अजून नुकसान झालं तर जिओ एअरटेलची मार्केटमधली ताकद आणखी वाढेल. त्यामुळे सरकारला टेलिकॉम मार्केटमध्ये स्पर्धा टिकवून ठेवायची, यासाठी सरकारने VIला वाचवण्यासाठीचा एक प्लॅन आणलाय, जो VIला बुडण्यापासून वाचवेल अशी आशा आहे. पण याविषयी तज्ज्ञांचं मत मात्र वेगळं आहे. त्यामुळे आता सरकार टेलिकॉम मार्केटमधली स्पर्धा टिकवण्यासाठी BSNL मध्येही सुधारणा करत आहे. सरकारने VIला वाचवण्यासाठी नेमका काय प्लॅन आणलाय, त्या प्लॅनने VIला वाचवता येईल का, आणि जर तसं झालं नाही तर VIच्या ग्राहकांचं काय होणार याचीच उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. VIला वाचवण्यासाठी सरकारने काय प्लॅन बनवलाय ते जाणून घेण्याआधी VI company नेमक्या कसल्या अडचणीत आहे ते सांगतो. 2019मध्ये सरकारने एक निर्णय घेतला होता. त्यानुसार टेलिकॉम कंपन्यांना सरकारकडे AGR म्हणजेच ॲडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू भरावा लागणार होता. AGR म्हणजे टेलिकॉम कंपनीच्या एकूण कमाईचा एक हिस्सा, जो सरकारचे स्पेक्ट्रम वापरल्याच्या बदल्यात कंपन्यांना सरकारला द्यावा लागतो. AGR देणं कंपन्यांना बंधनकारक असतं. सरकारच्या या निर्णयानुसार VIने सरकारला AGR म्हणून 83,400 कोटी रुपये देणं होतं. पण VIची अवस्था सरकारला इतका AGR देण्याची राहिली नव्हती. त्यामुळे सरकारने VIचा AGR कमी केला आणि त्या बदल्यात VI मध्ये सरकारचा वाटा वाढवला. हे करत करत आता सरकारचा VI मधला वाटा 49% झालाय. पण VI वरचं देणं काही अजून संपलेलं नाही. अजूनही VIला सरकारला वर्षाला 18,064 कोटी रुपये द्यायचे आहेत, तेही पुढची 6 वर्ष. पण सध्या VI कडे केवळ 8 ते 9 हजार कोटी रुपयेच आहेत. त्यात दर महिन्याला बरेच ग्राहक VI वरून दुसऱ्या टेलिकॉम कंपनीकडे शिफ्ट होतात. VIचे जानेवारीत 13 लाख, फेब्रुवारीमध्ये 2 लाख तर मार्चमध्ये 5 लाख ग्राहक कमी झाले होते. या उलट जिओ, एअरटेलचे ग्राहक मात्र वाढतायत. ही आहे VIची अडचण. या अडचणी बघता कंपनीकडून वारंवार हेच सांगितलं जात आहे की जर कंपनीची मदत केली नाही तर कंपनीला सेवा देणं थांबवावं लागेल. 13 मेला VIने सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली होती. कंपनीला जर बँक फंडिंग मिळाले नाही तर 2025-26 नंतर कंपनी सगळे ऑपरेशन थांबवेल असं या याचिकेत लिहिलं होतं. सरकारचाही आता VI मध्ये वाटा 49% आलाय. जर VIला वाचवण्यासाठी प्रयत्न केले नाहीत तर जिओ, एअरटेल सारख्या प्लेयर्सची एकाधिकारशाही मार्केटमध्ये अजूनच वाढेल. त्यामुळे सरकारने VIला वाचवण्यासाठी बरीच मदत केली.
AGR माफ करत कंपनीत आपला शेअर वाढवला. पण आता सरकार VIमध्ये यापेक्षा जास्त शेअर वाढवून VIचा AGR कमी करू शकत नाही, कारण जर सरकारचा एखाद्या कंपनीत 50% जास्त वाटा असेल तर ती सरकारची कंपनी होईल. त्यामुळे या व्यतिरिक्त VIला वाचवण्यासाठी आणखी एक प्लॅन सरकारने आणल्याचं बोललं जात आहे, ते म्हणजे VIला दिलासा देणारं पॅकेज. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर VIला 6 वर्ष 18,064 कोटी रुपयांचे 6 हप्ते द्यावे लागणार ही गोष्ट स्पष्ट झाली. पण आता सरकारने VIला दिलासा देण्यासाठी जे नवीन पॅकेज आणले त्यानुसार सरकार VIच्या हप्त्याची रक्कम कमी करू शकतं. एका सरकारी अधिकाऱ्याने माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार सरकार VIला AGR भरण्यासाठी जो 6 वर्षांचा वेळ दिला आहे तो 20 वर्षांपर्यंत वाढवणार असल्याचं सांगण्यात येते, जेणेकरून VIला आता जी वर्षाला 18,000 कोटी रुपयांची रक्कम द्यावी लागणार होती ती कमी होईल. सरकारच्या VIसाठी आणल्या जात असलेल्या या नव्या फॉर्म्युल्यामुळे VIच्या वार्षिक AGR हप्त्यात 6 ते 8 कोटी रुपयांची कपात होईल. मात्र सरकारच्या या धोरणानंतरही VIला केवळ 2028-29 पर्यंत मार्केटमध्ये तग धरून राहता येईल. त्यापुढे VIची अवस्था पुन्हा आता आहे तशीच होईल असं तज्ज्ञांचं मत आहे. टेलिकॉम क्षेत्रातील अभ्यासकांच्या मते VIला या आर्थिक वर्षात सरकारला जाणारा हप्ता भरता येऊ शकतो. मात्र आर्थिक वर्ष 2027 पासून बँका आणि वित्तीय संस्थांकडून 25,000 कोटींपेक्षा जास्त कर्ज घेतल्याशिवाय VIला पुढचा हप्ता भरणं शक्य होणार नाही. तसंच AGR मध्ये काही कपात झाली नाही आणि कर्ज मिळवणंही VIला शक्य झालं नाही तर VIला दरवर्षी सुमारे 20,000 कोटी रुपयांच्या कॅश शॉर्टेजचा सामना करावा लागू शकतो. त्यात बँका आणि वित्त संस्था आत्ताच VIला कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचं VIकडून सांगण्यात येत आहे. अशा परिस्थितीत 2029 पर्यंत VIची परिस्थिती सगळ्यात वाईट असेल असा अंदाज बांधला जातोय. सगळ्यात वाईट परिस्थितीत VIला वाचवण्यासाठी सरकारला AGR भरण्यासाठी VIला 50 ते 100 वर्षांची मुदत द्यावी लागेल. मात्र टेलिकॉम क्षेत्रातील तज्ज्ञांचा अंदाज घेता इतका वेळ देणं टेक्निकली पॉसिबल नाही. थोडक्यात सांगायचं तर सध्या VIची अवस्था इतकी वाईट आहे की सरकारचा नवा प्लॅनही VIला वाचवण्यासाठी किती उपयोगी ठरेल याबाबत शंकाच व्यक्त केली जाते. पण टेलिकॉम कंपन्यांमध्ये स्पर्धा असण्यासाठी तिसऱ्या कंपनीची मार्केटमध्ये गरज होती. त्याच पार्श्वभूमीवर आता सरकारने BSNLला अपडेट केलंय. इतर कंपन्यांच्या तुलनेत टेक्नॉलॉजीच्या बाबतीत BSNL मागे पडत असल्याची टीका व्हायची, पण आता BSNLने Xवर पोस्ट करत 5G सेवा आणत असल्याचं जाहीर केलं. BSNL Q5G असं त्या सेवेचं नाव असेल. तसंच BSNLच्या बाबतीत लोकांच्या ज्या तक्रारी होत्या त्या सोडवण्याच्या दृष्टीनेही BSNL प्रयत्न करणार आहे. BSNLने Q5G fixed wireless ॲक्सेसही launch केलाय. त्यानुसार टायर 2 आणि टायर 3 शहरांमध्ये जिथे ऑप्टिकल फायबर केबलच्या मदतीने सेवा पुरवता येत नाहीत तिथेही इंटरनेट पोहोचवता येणार आहे. या जिओ एअरटेलच्या 5G सेवांसारख्या सेवा नाहीत, यामुळे केवळ इंटरनेट सेवा मिळतील. या सेवा सिम कार्ड किंवा केबलशिवाय पुरवल्या जातील. त्यासाठी कस्टमर प्रिमायसेस इक्विपमेंट ग्राहकांच्या घरावर बसवली जातील. हैदराबादमध्ये या सेवा सुरू केल्या असल्याचंही आता सांगण्यात येते.
BSNLच्या प्लॅननुसार 100 Mbps speed असणारं इंटरनेट महिन्याला 999 रुपयांमध्ये, तर 300 Mbps speed असणारं इंटरनेट 1499 रुपयांना देण्याचाही प्लॅन उपलब्ध आहे. बँगलोर, ग्वालियर, विशाखापट्टणम, पुण्यातही या सेवा सुरू करणार असल्याचंही BSNLकडून सांगण्यात आलंय. अशातच टेलिकॉम क्षेत्र रोज बदलतंय, नव्या टेक्नॉलॉजी येत आहेत, त्यात सॅटेलाइट इंटरनेटचीही भारतात एंट्री होते. अशात BSNLमध्ये झालेलं अपडेट VIच्या अडचणी अजून वाढवू शकतं. AGR भरणं, कंपनीवरची कर्ज कमी करणं आणि या नव्या अपडेटशी जुळवून घेणं ही VIसाठी तारेवरची कसरत ठरेल. मग प्रश्न निर्माण होतो तो VIच्या ग्राहकांचा. आपण आधीच पाहिलं की VIचे ग्राहक कमी होत आहेत. येत्या काळात VIचे ग्राहक कमी होण्याचं प्रमाण आणखी वाढू शकतं. तसंच जर कंपनीच बंद पडली तर VIच्या ग्राहकांना त्यांची कार्ड्स इतर कंपन्यांच्या सिम कार्डमध्ये पोर्ट करावी लागतील. पण त्यावेळी VI मार्केटमध्ये नसल्यामुळं एकाधिकारशाही निर्माण झालेल्या कंपन्या किमती स्वतःच्या नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतील, हे सुद्धा तितकंच खरं. त्यामुळं अडचण वाढू शकते ती ग्राहकांचीच. अर्थात अजूनही VIसाठी सरकारचं पॅकेज निर्णायक ठरू शकतंच. आता सरकारचा प्लॅन VIला वाचवेल की VIच्या ग्राहकांची अडचण वाढवेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.